बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण पाचवे. दुसऱ्या दिवशी सकाळी हस्तिनापूरचा आसमंत शंखभेरींच्या आणि रणदुदुंबींच्या आवाजाने भरून गेला. युवराज दुर्योधन आणि अंगराज कर्ण कांपिल्य नगरी काबीज करायला निघाले होते. दुःशासन, दुर्मुख, दुस्सह, दुर्मर्षण, विविंशती, विकर्ण, चित्र, उपचित्र, युयुत्सु इत्यादी अनेक दुर्योधन बंधू त्यांच्यासोबत रथावर आरूढ होऊन युद्धासाठी सज्ज होऊन निघाले. महाराज धृतराष्ट्रानं पुत्रांसाठी कुरुराज्याचं अवघ चतुरंग दल उपलब्ध करून दिलं होतं. सैन्यव्यूहाच्या मुखस्थानी दुर्योधनाचा रथ उभा होता. त्यावरील नाग चिन्हांकित केशरी ध्वज सर्प जिव्हेप्रमाणे वाऱ्यावर फरफरत होता. त्याच्या मागे सैन्यव्यूहाच्या हृदयस्थानी कर्णाचा नागकक्षांकित ध्वज असलेला शस्त्रसज्ज रथ उभा होता. रथारूढ होण्यापूर्वी कर्णाला सोबत घेऊन दुर्योधन मातेच्या दर्शनाला जाऊन आला. दोघांनी माता गांधारीच्या पायावर मस्तक ठेवून आशीर्वाद मागितला. दोघांना आशीर्वाद देताना गांधारी म्हणाली, विजयी भव. दोघे मित्र रथारूढ होताच प्रस्थानाचे शंख फुंकले गेले. कर्ण आणि दुर्योधन घुंगावत्या वादळासारखे ससईने पुढे सरकू लागले. मार्गात येणारा संपूर्ण प्रदेश हस्तगत करत ते कांपिल्य नगरीवर चालून जाणार होते आणि द्रुपद राजाला शरण यायला भाग पाडून त्याला द्रोणाचार्यांसमोर फरफडत आणणार होते. तिकडे पांडवांचेही निवडक सैन्यासह पांचालावर हल्ला करायची तयारी सुरू होती. परंतु ते केव्हा आणि कोणत्या दिशेने हल्ला करणार आहेत हे अजून पुरेसं स्पष्ट झालेलं नव्हतं. पांचाल देशाचा भूभाग अश्वांच्या टापाखाली तुडवत निघालेलं कुरु सैन्य महापुरासारखं कांपिल्य नगरीवर जाऊन धडकलं. नित्यकर्मात गुंतलेले बेसावध नगरजन त्या अचानकपणे झालेल्या हल्ल्यानं बावचाळलेच. परंतु अशा आकस्मिक संकटांना कसं तोंड द्यावं हे त्यांना चांगलं माहीत होतं. धनुष्यबाण, खडग, गदा, तोमर, मुसळ, गोफणी एवढंच काय, पण नित्यकर्माची शेतीची अवजारं, ऐनवेळी हाताला येईल ते शस्त्र घेऊन किंवा हाताला येईल त्या वस्तूचं शस्त्र करून पांचाल कुरुसैन्यावर तुटून पडलं. परचक्र आल्याची वार्ता कळताच राजा द्रुपद त्याचा कनिष्ठ बंधू सत्यजित याच्यासह कुरुसैन्यावर कोसळला. तुंबळ युद्ध सुरू झालं. अंगराज कर्णानं द्रुपदावर बाणांचा वर्षाव सुरू केला. द्रुपदासारखा एक कसलेला योद्धा आणि कर्णासारखा नव्या दमाचा तरुण यांची ती झुंज पाहून कुरुसैन्याचा उत्साह वाढला. परंतु कांपिल्य नगरीच्या लोकशक्तीपुढे कुरूंचे सैन्यबळ कमी पडलं.
खुद्द युवराज दुर्योधन आणि त्याचा प्रिय बंधू दुःशासन घायाळ होऊन रथातच कोसळले. युवराजाला कसंबसं सावध करून सारथ्यानं त्याचा रथ कांपिल्य नगरीच्या सीमेबाहेर काढला. कर्ण आणि युयुत्सु प्रयत्नांची शर्त करत होते, परंतु शेवटी त्यांचाही पराभव झाला. प्राणांतिक जखमा अंगावर घेऊन त्यांनाही माघार घ्यावी लागली. जखमी झालेला दुर्योधन भावांसह हस्तिनापूरला पोचतो न पोचतो तेवढ्यात कांपिल्य नगरी पराभूत झाल्याच्या वार्ता येऊन धडकली. भीमार्जुनानी म्हणे द्रुपद राजाला बंदिवान केलं होतं. ती वार्ता ऐकता दुर्योधन सापासारखे फुत्कार टाकू लागला. मित्राची ती अवस्था पाहून कर्णालाही भीमार्जुनांचा मत्सर वाटल्यावाचून राहिला नाही. युद्धाचा पूर्वानुभव नसलेले दुर्योधन आणि कर्ण युद्धनीती आखण्यात कमी पडले होते हेच खरं. कारण दुर्योधनाचं सैन्य पश्चिमेकडून पांचालावर चालून जात होतं, तेव्हा पांडवांचं सैन्य दक्षिणेकडून पांचाल देशात शिरलं होतं. अचानक झाला पहिला हल्ला परतवून नगरजन विश्रांतीचा श्वास घेतात न घेतात तोच दक्षिणेकडून आलेले रणवाद्यांचे आवाज त्यांच्या कानावर पडले होते. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या चारही भावांनी नगरीला वेढा दिला होता आणि त्यांचा ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर द्रुपद राजाला युद्धाचं आव्हान देत पुढे पुढे सरकत होता. ते आव्हान स्वीकारून द्रुपद राजा पुन्हा एकदा सत्यजितासह युधिष्ठिरावर घसरला. ते पाहताच अर्जुनानं आपला रथ पुढे घालून युधिष्ठिराला संरक्षण दिलं. नकुल, सहदेव हेही त्याच्या मदतीला धावले. आपली प्रचंड आकाराची लोहगदा घेऊन भीम पांचालांच्या हत्ती दलावर चालून गेला. गदेच्या एकेका प्रहारात एकेका हत्तीला लोळवत त्याने शत्रू सैन्याला पुढे सरकणंच अशक्य करून सोडलं. द्रुपदाचा रथही त्यातच अडकला. वेगाने पुढे येत असलेला द्रुपदचा रथ जागीच खोळंबलेला पाहून अर्जुनानं संधी घेतली. अचूक शरसंधान करून त्यानं प्रथम द्रुपदाचं धनुष्य तोडलं. शत्रूला निशस्त्र करून तो विद्युत वेगानं आपल्या रथावरून खाली उतरला आणि त्यानं द्रुपदच्या रथावर झेप घेतली. राजा द्रुपद दुसरं धनुष्य घेऊन लढायला सिद्ध होतो आहे तेवढ्यात अर्जुनानं दोन्ही हाताने वेढून त्याला जखडून टाकलं. आपला राजा बंदिवान झालेला पाहून पांचाल सैन्याचा धीरच खचला. भयभीत होऊन ते वाट दिसेल तिकडे पळत सुटले. सैन्याचा पाठलाग करण्यात वेळ न घालवता अर्जुनानं द्रुपदाचे हातपाय बांधले. त्याला कशासाठी बंदिवान केला आहे हेही सांगून टाकलं. तोवर तिकडे भीमाने द्रुपदाच्या सेनापतीलाही ताब्यात घेतलं. युद्ध करून थकलेलं पांचाल सैन्य पांडवांनी सहज झोडपून काढलं. द्रुपद राजाला बंदिवान करून ते तत्काळ हस्तिनापूरला घेऊन आले. हात बांधलेल्या अवस्थेत त्याला द्रोणाचार्यांसमोर उभं केलं तेव्हा प्राण भयानं दीन झालेल्या राजाला द्रोणाचार्यांनी पुरता अपमानित केलं. म्हणाले, उन्मत्त राजा, तुझं जीवित आता माझ्या हातात आहे, परंतु भिवू नकोस, मी तुला ठार करणार नाही. क्षमाशील ब्राह्मण आहे मी.
हात जोडून द्रुपद म्हणाला, क्षमा कर मित्रा, तुझं सामर्थ्य थोर आहे, तशीच तुझी क्षमाशीलता. द्रुपदाला पुढं बोलू न देता कुत्सित हसून द्रोणाचार्य म्हणाले, राजा, अरे काही झालं तरी तू माझा बालमित्र आहेस. मैत्रीचं ते नातं तू विसरला असलास तरी मी विसरलेलो नाही. आपल्या त्या मैत्रीच्या नात्याला आज मी उजाळा देणार आहे. आज तुझी सर्व सत्ता आणि संपत्ती माझी झाली आहे. सत्ता आणि संपत्ती या दृष्टीनं जे तुल्यबळ असतात त्यांच्यातच मैत्री असू शकते असं तूच म्हणाला होतास ना? ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. पांचाल देशाचे मी दोन भाग करतो. गंगेच्या पलीकडचा उत्तर पांचाल माझ्या ताब्यात राहील, दक्षिण पांचाल मी तुला देतो. कांपिल्य नगरीवर तुझंच राज्य राहील. बरोबरीची वाटणी झाली. आता तरी तू मला मित्र मानायला तयार आहेस ना? पुरेसं अपमानित केल्यावर द्रोणाचार्याने द्रुपदला मुक्त केलं. माझ्या मित्राला सीमेपर्यंत सोडून ये म्हणून अर्जुनाला आज्ञा केली. द्रोणांचा निरोप घेऊन द्रुपद परत कांपिल्य नगरीला गेला. तो अपमानाचं शल्य उरात घेऊनच. पिता अधिरथ याच्यासह कर्ण गंगा किनाऱ्यालगतच्या सूतवस्तीत राहायला आला. त्याला आता बरेच दिवस उलटले आहेत. आता अंगदेशातून राधामातेला आणि लहान भाऊ संग्रामजीत यांनाही बोलावून घ्यावं असा विचार तो करत होता. दास दासीनी आणि माणसांनी तो मोठाच्या मोठा दुमजली वाडा गजबजून गेला आहे. वाड्याच्या सौदावर उभं राहिलं की गंगेचं विशाल पात्र तर समोर दिसतंच, पण त्याहीपेक्षा दूरवरचा निषाद पर्वतसुद्धा नजरेच्या टप्प्यात येतो. तसं पाहिलं तर शेती हाच येथील सुतजनांचा प्रमुख व्यवसाय आहे. काही लोक रथ तयार करतात, तर काही जण बाणांचे भाते आणि धनुष्य तयार करण्यातही कुशल आहेत. युद्धाच्या दिवसात युद्धरथ तयार होतात. एरवी प्रवासासाठी लागणारे रथ तयार करण्याचं काम चाललेलं असतं. देशोदेशी हिंडून व्यापार करणाऱ्या सार्थवाह लोकांकडून त्यांना चांगली मागणी असते. काही लोक रथांसाठी लागणारं धुरंधर व खदिराचं टणक लाकूड, धनुष्यासाठी लागणारे बांबू आणि ताडाच्या झाडांची खोडं पुरवायचं काम करतात. युद्धरथ हाकणारे सूत रथ तयार करणाऱ्या सुतांना कनिष्ठ समजतात. बरेचसे सूतजन युद्धाच्या दिवसात सैन्यात जातात. लढाई त्यांच्या रक्तातच भिनलेली असल्यानं ते स्वतःला क्षत्रिय समजतात. असं म्हणतात की क्षत्रिय पुरुष आणि ब्राह्मण स्त्री यांच्या वर्णसंकारातून सुतांची उत्पत्ती झाली आहे. त्यामुळे बीजक्षेत्र न्यायानं स्वतःला क्षत्रिय म्हणून घेण्याचा अधिकार त्यांना आहेच. सूत स्त्रिया शेतातील कामं करतात आणि दिवसभर घरीच असतात. काही स्त्रिया राजमहालात दासी बटकीचं काम करतात.
युवराज दुर्योधनाचा मित्र अंगराज कर्ण सूतवस्तीत राहायला आल्यापासून त्यांच्या अंगावर मूठभर मांस चढला आहे. कर्ण महाराजा आपल्या शेजारी येऊन राहिला आहे याचा त्यांना मोठाच अभिमान वाटतो. युवराज दुर्योधन अधूनमधून कर्णाकडे येऊन जातो किंवा निरोप पाठवून त्याला बोलावून घेतो. राजवाड्यात काय चाललं हे कर्णाला त्याच्याकडूनच कळतं. पांडवांनी कांपिल्य नगरी जिंकल्यापासून त्यांची लोकप्रियता फार वाढली आहे. पांडुराजाचा मोठा मुलगा म्हणून लोक आत्तापासूनच युधिष्ठिराकडे हस्तिनापुराचा भावी राजा म्हणून पाहू लागले आहेत. न्यायप्रिय, सत्यनिष्ठ, आर्यधर्मप्रवण युवराज म्हणून आत्तापासूनच त्याची कीर्ती सर्वत्र पसरू लागली आहे. प्रजेत मिसळून गुप्त वार्ता आणणारे गुप्तचर सुद्धा वेगळं काहीच सांगत नाहीत. लोक म्हणे असं म्हणतात की युवराज युधिष्ठिर तरुण असला तरी त्याची बुद्धी वृद्धासारखी परिपक्व आहे. राजा व्हायला दुर्योधनापेक्षा तोच अधिक योग्य आहे. भीमार्जुनांसारखे सद्वर्तनी आणि पराक्रमी भाऊ त्याला लाभले आहेत. नकुल आणि सहदेव हेही कुठल्याही बाबतीत कमी नाहीत. ते युधिष्ठिराचे भाऊ सावत्र भाऊ आहेत हे सांगावं लागतं. एवढं त्यांचं एकमेकावर प्रेम आहे. खरंच मोठा भाऊ असावा तर युधिष्ठिरासारखा. शिवाय पितामह भीष्म, आचार्य द्रोण, महात्मा विदुर यांचे आशीर्वाद त्यांच्याच पाठीवर आहेत. हे सारं पाहून महाराज धृतराष्ट्र आणि दुर्योधन हे मात्र मनातून अस्वस्थ आहेत. महाराजाला तर दिवसा शांतता लाभत नाही आणि रात्री झोप म्हणून लागत नाही. दुर्योधन रात्रंदिवस महाराजांच्या कानी कपाळी ओरडत असतो. आमच्या दुर्दैवामुळे आणि त्या कृतघ्न विदुराच्या कुटील नीतीमुळे दुसऱ्यांच्या घशात गेलेलं राज्य योगायोगानंच परत मिळालं आहे. ते आता पुन्हा हातातून घालवू नका. मोठे असूनही तुम्ही जन्मांध असल्यामुळेच केवळ पांडुराजाला सिंहासनावर बसवण्यात आलं होतं हे कधीही विसरू नका. तशीच वेळ आली तर महाराज विचित्रवीर्याचा थोरला मुलगा म्हणून राज्यावर माझाच हक्क आहे आणि माझ्यानंतर माझ्या मुलांचा हक्क आहे म्हणून ठणकावून सांगा. युधिष्ठिर राजा झाला तर आम्ही नगण्य झालो म्हणून समजा. उद्या दोन वेळच्या अन्नासाठी सुद्धा आम्हाला त्यांच्या तोंडाकडे पाहायची वेळ येईल आणि तसं झालं तर जिवंत राहण्यापेक्षा मी मरण पत्करीन हे पक्क लक्षात ठेवा. तो रोज एकदा तरी कर्णाची भेट घेतोच. म्हणतो, मित्रा अंगराज, तूच सांग, हे राज्य कोणाचं आहे? माझे वडील महाराज धृतराष्ट्र यांचंच ना? ते जन्मांध होते म्हणून पितामहानी या विदुराच्या सांगण्यावरून पांडुराजाला सिंहासनावर बसवलं. तोच आधार घेऊन आता ती कुंतीची पोरं राज्यावर हक्क सांगायला निघाली आहेत. पण आता आम्ही मोठे झालो आहोत. आता आमचं राज्य आम्हाला परत मिळायला नको का?
आणखी असं पहा, आम्ही जसे धृतराष्ट्र महाराजांचे पुत्र आहोत तसं त्यांना पांडुराजांची मुलं म्हणता येईल का? पांडुराजा कोणतं दुःख सोबत घेऊन मरण पावला हे तर सर्वांनाच माहीत आहे. अपत्य सुख नसल्यामुळेच तो वनात निघून गेला होता. मग ही मुलं आली तरी कुठून? असं असताना तो युधिष्ठिर मोठा धर्मराज होऊन युवराज म्हणून मिरवतो आहे हे बरं तरी दिसतं का? आणि आमचे आदरणीय पितामह भीष्म आणि तो कृतज्ञ दासीपुत्र विदूर मोठ्या गुणाची नातवंड म्हणून त्यांना गळ्याशी लावत असतात, याला काय म्हणावं? यावर काय सांगावं? कोणत्या शब्दात दुर्योधनाची समजूत घालावी हे कर्णाला कळत नाही. परंतु मित्राची व्यथा पाहून तो अस्वस्थ होतो. म्हणतो, तुझं बरोबर आहे युवराज, पण पितामह, विदूर, द्रोणाचार्य यांचं काय म्हणणं आहे? त्यांना महाराजांच्या मनाचा विचार करावाच लागेल ना? दुःखद निश्वास टाकून दुर्योधन म्हणतो, आचार्यांचं मत तुला माहीत आहेच. पितामह आणि तो दाशीपुत्र विदूर हेही त्यांचेच पक्षपाती आहेत. त्यांना माझे दोष तेवढे दिसतात. वाऱ्यासारखा आलेला दुर्योधन पुन्हा वाऱ्यासारखा निघून जातो. मित्राची ती अस्वस्थता पाहून कर्णाच्या मनाची फार उलाढाल होते. परंतु दुर्योधनाचं समाधान कसं करावं हेच त्याला समजत नाही. डोळ्यात साकळून आलेले अश्रू डोळ्यातच जिरवत आंधळा राजा रोज मुलाची समजूत घालत असतो. म्हणतो, पुत्र दुर्योधन, घाई करू नकोस. त्यांना ठार करायचं तू आजवर थोडे का प्रयत्न केलेस? सध्या त्यांना अनुकूल दिवस आले आहेत. पितामह, विदूर यांचंही मत त्यांच्याविषयी अनुकूल आहे. अशात त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर प्रजाजन आम्हालाच जबाबदार धरतील. तशीच वेळ आली तर आम्हाला हाकलून देऊन युधिष्ठिराला सिंहासनावर बसवतील. तेव्हा विचारपूर्वक पावलं टाकायला हवीत. म्हणून म्हणतो, थोडा धीर धर. मीही तोच विचार करतो आहे. प्रिय पुत्राला हे सांगताना त्याचे कान सावध कानोसा घेत असतात. चेहरा इतका निर्विकार असतो की कोणाला वाटावं महाराज पुत्राचं क्षेम कुशल विचारतो आहे. परंतु त्याच्या डोळ्यांच्या खाचा फार बोलक्या आहेत. त्यांच्यात साकळून आलेलं पाणी सारं काही सारं काही सांगून टाकतं. त्या आंधळ्या डोळ्यांना सगळं दिसतं हे पाहून दुर्योधनही पुरता थक्क होऊन जातो आणि तो निघून गेल्यावर भरून आलेले डोळे महाराजा हलकेच पुसून घेतो.
गांधार देशाचा राजा शकुनी सध्या हस्तिनापुरात येऊन राहिला आहे. दुर्योधनाचा मुख्य सल्लागार तोच आहे. महाराजांचाही त्याच्यावर मोठाच विश्वास आहे. विदूर विद्वान खरा, पण तो शेवटी पांडवांचाच पक्षपाती आहे हे त्याला पक्क माहीत आहे. कोणाला चाहूल लागू न देता महाराजा मंत्र्यांचा अंदाज घेत होता. कोणाला कसं वश करता येईल याचे आडाखे बांधत होता. कनक याच्यासारखे काही मंत्री त्याच्या मनासारखा विचार करत असले तरी इतर मंत्री युधिष्ठिराला सिंहासनावर बसवावं या मताचे आहेत हे त्याला पुरतं माहीत आहे. हे सारं लक्षात घेऊन तो आणखीच अस्वस्थ होतो. त्याचा आणखी एक दुःख असं की तो हे सगळं कोणाजवळ बोलूनही दाखवू शकत नाही. दुर्योधनाजवळ तरी किती बोलणार? आपल्या प्रजाजनांना खांडववनातले नाग लोक फार उपद्रव करत असतात. तुम्ही जाऊन आलात म्हणजे त्यांनाही थोडा वचक बसेल. आणि बरं का पुत्र युधिष्ठिर, तुम्हा भावांची कीर्ती वारणावतापर्यंत जाऊन पोचली आहे हे तुला माहीत आहे का? ते लोक तुमचं स्वागत करायला फार उत्सुक आहेत म्हणतात. तिथं तुमच्या निवासाची फार उत्तम व्यवस्था झाली आहे. काही लागलं तर पुरोचनाला सांगा. कुंतीही तुमच्यासोबत असू देत. डोळ्यांना दिसलं असतं तर महाराणीला सोबत घेऊन मीही आलो असतो, पण काय करणार, हस्तिनापूर सोडून मला कुठंच जाता येत नाही. युधिष्ठिर मनातून खूप चरफडला. महाराजाचा नेमका हेतू त्याच्या लक्षात आला नाही तरी यामागे काहीतरी काळं बेरं आहे हे त्यानं ओळखलं. अत्यंत नाईलाजानं त्यानं महाराजांची आज्ञा मान्य केली. भीम तर म्हणे जायलाच तयार नव्हता, पण युधिष्ठिराच्या आज्ञेबाहेर जायचं धाडस त्यानं केलं नाही. एके दिवशी माता कुंती आणि भावांसह युवराज युधिष्ठिर वारणावताला निघून गेला. जाण्यापूर्वी राजसभेत त्यांना सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला होता. निघण्यापूर्वी त्यांनीही सर्वांची भेट घेतली, वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घेतले. तेव्हा युधिष्ठिर विदुराजवळ जरा जास्तच रेंगाळला होता. ती गोष्ट आंधळ्या राजाला दिसली नाही तरी दुर्योधनाच्या काकदृष्टीतून सुटली नव्हतीच. हस्तिनापूरच्या गुप्तचरांनी कांपिल्य नगरीतून आणली ती वार्ता फार दिवस गुप्त राहिली नाही. कानोकानी पसरत ती हळूहळू प्रत्येकाच्या तोंडात आली. द्रोण आणि द्रुपद यांच्यातलं सुडचक्र नव्यानं गतिमान झालं होतं. अपमानाच्या दुःखानं धुमसणाऱ्या द्रुपदानं आपला ज्येष्ठ पुत्र धृष्टद्युम्न याच्या नेतृत्वाखाली पुन्हा युद्धाची तयारी सुरू केली होती. आता जगलो तरी सुडासाठी आणि मेलो तरी सुडासाठी या जिद्दीनं पेटलेला द्रुपद द्रोणाला अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नव्हता. परंतु तो जेवढा स्वाभिमानी होता तेवढा चतुरही होता. आचार्य द्रोणांपुढे त्याने आता एक नवाच पेच टाकायचं ठरवलं होतं. धनुर्विद्या शिकवणं हा तुझा आचार्य धर्म आहे ना, तर माझ्या मुलाचा धृष्टद्युम्नाचा शिष्य म्हणून स्वीकार कर, अशी मागणी तो करणार होता.
आर्य धर्माप्रमाणे आता तूही तुझ्या आचार्य धर्माला जाग, शिवाय आता तू माझा मित्रही आहेस तर मित्र कर्तव्यालाही जाग, असा निरोप तो द्रोणाचार्यांना पाठवणार होता. एकंदरीत द्रोणाचार्यांना त्यानं चांगलंच पेचात पकडायचं ठरवलं होतं. पांडव वारणावताला निघून गेल्यापासून दुर्योधन मात्र आनंदात होता. परंतु त्याच्या मनात काय चाललं आहे याचा थांग लागत नव्हता. आणि अशातच एके दिवशी गुप्तचराने ती दुवार्ता आणली. वारणावत नगरीत खास पांडवांसाठी म्हणून उभारण्यात आलेला महाल त्यांच्यासह जळून खाक झाला होता. त्यानंतर वारणावताचे लोकही तेच सांगत आले. अपरात्री अगदी अचानकपणे वनवा लागावा तशी आग भडकली होती. तिचा जोर एवढा भयावह होता आणि ती इतक्या वेगाने धडाडत होती की ते पाच भाऊ आणि त्यांची आई यांच्यापैकी कोणीही जिवंत बाहेर येऊ शकलं नव्हतं. सकाळी त्यांची अर्धवट जळालेली प्रेतं तेवढी सापडली. आधीच जळालेल्या शवावर पुन्हा वेगळे अंत्यसंस्कार करायची गरजही भासली नाही. ती वार्ता कळताच हस्तिनापूर नगरीवर शोककळा पसरली. पांडवांच्या पराक्रमाच्या आठवणी काढून लोक हळहळू लागले. त्यांचे आवडते राजपुत्र त्यांच्या साध्वी मातेसह त्यांना सोडून गेले होते. खरंच युवराज युधिष्ठिर किती सद्गुणी होता. एकाच प्रहरात उन्मत्त हत्तीला लोळवणारा शक्तिशाली भीम आणि तसाच तो महाधनुर्धर अर्जुन. केवळ गुरुची आज्ञा म्हणून द्रुपदासारख्या बलाढ्य राजाला त्यानं एखाद्या नाठाळ जनावरासारखं बांधून आणलं होतं आणि ते दोघे जुळे भाऊ, तेही काही कमी नव्हते. महाराजा धृतराष्ट्राच्या दुःखाला सीमा राहिली नाही. प्रिय बंधू पांडूच्या वियोगाचं दुःख कमी होतं म्हणूनच की काय क्रूर दैवानं त्याच्यावर हा आणखी एक दुस्सह आघात केला होता. भेटेल त्याला डोळ्यांच्या खाचांतून पाणी गाळत तो रडून दाखवू लागला. तेवढ्यानं भागलं नाही म्हणूनच की काय लोक आता काय करतील काय म्हणतील तेही आपणच बोलून दाखवू लागला. धृतराष्ट्राने त्याच्या सर्व मुलांनी राजवस्त्र टाकून शोकनिदर्शक पांढरी वस्त्र परिधान केली होती. गंगेवर जाऊन पांडवांचा प्रतिकात्मक दहनविधी करून ते शोकाकुल अंतकरणानं राजवाड्यात परत आले. परंतु लोकांना काय संशय यायचा तो आलाच आणि हळूहळू सत्यही बाहेर आलं. महाराजाच्या आणि दुर्योधनाच्या आदेशावरूनच पुरोचनानं लाखेसारखे ज्वालाग्रही पदार्थ वापरून ते निवासस्थान तयार करून घेतलं होतं आणि त्याला आग लावायची योजनाही तयार ठेवली होती. परंतु ती वेळच आली नाही. पुरोचनानं ठरवल्या वेळेआधीच एके दिवशी रात्री तो महाल धडधडून पेटून उठला होता. उठसूट पांडवांची कड घेणाऱ्या विदुराला मात्र कुठलंच दुःख झालेलं दिसलं नव्हतं. गुडघ्यात डोकं खुपसून बसले पितामह भीष्म हेही हळूहळू नातवंडांच्या मृत्यूच्या दुःखातून सावरून नित्यकर्मात घडवून गेले.
दरम्यान धृष्टद्युम्नासह आलेला राजदूत आचार्य द्रोणांची भेट घेऊन मार्गस्थही झाला. धर्मसंकटात सापडल्या आचार्यांपुढे धृष्टद्युम्नाचा शिष्य म्हणून स्वीकार करण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग उरला नव्हता. आचार्य धर्माच्या नावाखाली एकलव्याचा अंगठा तोडून घेणारे आचार्य द्रोण आर्य धर्माच्या नावाखाली शत्रूच्या मुलाला धनुर्विद्येचे धडे देऊ लागले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.